आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा. परंडा येथील सूफी संत हजरत खाजा बद्रुद्दीन शाहिद यांचा वार्षिक उर्स 29 डिसेंबर रोजी मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात येणार आहे. सर्व धर्मांना एकत्र आणणाऱ्या या उर्स निमित्त 5 दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. उर्सच्या पहिल्या दिवशी संदल, चादर व मजार सजावट करण्यात येणार असून दररोज कव्वाली, सूफी संगीत, धार्मिक प्रवचन, लंगर आदी कार्यक्रम होणार आहेत. या उत्सवात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन अशा सर्व धर्मांचे भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असल्याने उर्स हा सामाजिक सलोखा व बंधुभावाचे प्रतीक मानला जातो. आयोजक समितीच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी आवश्यक व्यवस्था करण्यात आली असून शांतता व शिस्त राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. परिसरातील नागरिकांसह दूरदूरून येणाऱ्या भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. उर्सच्या माध्यमातून प्रेम, माणुसकी आणि एकतेचा संदेश देणाऱ्या सुफी परंपरेचे दर्शन घडणार असून परंडा शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क 7588937546.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.